ती शेवटची मरळ राहिलेली ना ती सुद्धा वजन केली ना. रोहिदासला सुद्धा आहे ना मासे भेटले, मला कटले भेटले एकदम मोठे मोठे, दोन चांगलेच मोठे आहेत आणि एक बारके.
वही अभी तो है ज्यादा हो गए। हाँ, एक ही आदमी।
आता आहे ना सकाळच्या सात वाजल्यात आणि आम्ही चाललोय आता आहे ना नदीवरती. गाडी काही या साईडला आली नाही, काल आलती पण रात्री आहे ना पाऊस बराचसा झालाय. आता आलोय एकदम नदीच्या जवळ. आता बघू किती मरळी भेटतात आपल्याला आजच्याला. आणि अशा पावसामुळं सुद्धा आहे ना मासे जरा कमीच भेटतात काय वेळेस, तर रोजच पाऊस पडतोय आणि मासे सुद्धा आहे ना भेटत नाही आता पावसामुळं. सगळे ना वल्ल झालंय, रोजच पाऊस पडतोय. आणि आजच्याला तर एकदम जोरात आलता. हे बघा इथनं दावण लावले आणि तिथं बघा एक शिवडा दिसतोय बघा, बारक्या साईजचं आहे इथं. आणि पाणी आहे ना वाढलंय आणि बरंचसं बघा गवत सुद्धा वाहत आहे, त्याच्यामुळे ना सांगता येत नाही की आपल्याला मासे भेटतील म्हणून. पहिलाच तर दिसतंय म्हणायला शिवडा इथं. बघू आता किती मासे भेटतात आपल्याला. टुपा आहे ना त्या साईडला ठेवलं तर आम्ही. झाले आता आमची तयारी, पाण्यामध्ये उतरतोय आम्ही. या साईडने एक अशी दावण आहे, या साईडने ना दोन लावलेले आहेत, इथून तर त्या साईडला एक आहे आणि परत या साईडला सुद्धा एक आहे आणि बाकीच्या ना दोन पलीकडच्या साईडला सुद्धा आहेत. तर बघतोय आता मरळ भेटतात का, वाटत तर नाही की मरळ आपल्याला भेटतील म्हणून, कारण तर आहे ना पावसामुळे ना जास्त गॅरंटी वाटत नाही मरळ आहे ना भेटला असेल म्हणून. तर आलोय अलीकडच्या साईडला ना सुरुवात केली धावणीची, पण एवढ्या जागेमध्ये तर नाही दिसत. इथं आहे ना इथं सुद्धा कडेला बांधलेली, या साईडला बांधलेली, पण धावण काही इथं एवढ्या जागेमध्ये दिसत नाही. तर बघू बरं आहे का, लागले असणार आहे, निसटून गेली.
घेतो आता आम्ही आहे ना गुंडाळून घेतोय दावणी. आणि चारा सुद्धा आहे ना या गाळाचा सुद्धा आहे ना खाऊन गेलेली वाटते मरळ. आजच्याला ना वाटत नाही की मरळ भेटतील म्हणून, कारण तर आहे ना रात्रभर आहे ना पाऊस होता आणि त्या पावसामुळे ना मा मासे काय दावणीला सुद्धा आहे ना लागत नाही मरळी. तर बघतोय भेटली तर तुम्हाला दाखवतोय आता. रोहिदास तर दावणी ना काढायला लागले आता. या साईडला आलोय ना दुसऱ्या दावणीपाशी, तर ना एक मरळ भेटली ते खाली पाण्यामध्ये. आणि असं वाटतंय की हे मरळ आहे ना आताच लागलेले असणार आहे, कारण तर बघा ताकद किती करते ती. घेतो आता पकडून. एक तर भेटली पहिलेच मरळ, आता ही आहे ना दावून घेतोय काढून. बघा समोर त्या साईड मोटर आहे त्या साईडला तिथपर्यंत दावण आहे ती. आता बघू तिथपर्यंत एखादी मरळ भेटते का. तर समोर आलोय आणि एवढ्या जागेमध्ये ना दावण खाली वाकलेली वाटते. मरळ आहे का नाही आता बघू बरं. हे बघा इथं आहे ना मरळ आहे, डायरेक्ट आतमध्ये आहे ना त्या गवतामध्ये गेलेली आहे ती मरळ ह्याच्यामध्ये. ये बरं ह्या साईडला मरळ आहे ते.
लय मोठे आहे. हम्म मोठे आहे ही मरळ. अशा सुद्धा आहे ना निसटून जातात बऱ्याचशा वेळा ह्या गांजामध्ये ठेवता वेळेस सुद्धा. जोपर्यंत आहे ना गांजा ठेवत नाही, गळाची मरळ आहे ना काढून घेत नाही, तोपर्यंत आहे ना गॅरंटी नसते. अशा ना अचानक अशा उड्या सुद्धा मारतात, पिशवीमधनं सुद्धा आहे ना जातात, बाहेर पडतात. आता आहे ना दावणी ह्या साईडच्या झालेत काढून, आता पलीकडच्या साईडला चाललोय. तिसरी सुद्धा आहे ना दावण संपली बघा, इथपर्यंत आहे. या दावणीला सुद्धा आहे ना एकही मरळ काही भेटली नाही. आता ही झाल्याच्या नंतर आहे ना त्या झाडापासून दुसरी दावण आहे, शेवटचे दावण. त्याला तर येता वेळेस तर आपण बघितलंय शिवडा लागलेला आहे त्याला, बारक्या साईजचा आहे म्हणायला, पण लागलाय त्याला एक. या झाडाच्याच पलीकडे असणार आहे. पण झाली दावण काढून, आता त्या साईडला जाऊ, जी शेवटची दावण आहे ना ती. इतक्या मोठ्या मोठ्या दावणीनं फेल जातात. दोन तर ह्याच्यामधल्या फेल गेल्या, एका ह्याला आहे ना दोन मरळ भेटल्या डायरेक्ट. आता बाकी राहिली शेवटची दावण. त्या अशा झाडं खाली आहे ना मरळी थांबायला येतात, पण पावसामुळं काय आहे ना मरळी भेटल्या नाही. कारण तर आहे ना मरळीसाठी आहे ना पाऊस नाही पाहिजे, आणि असा पाऊस झाला ना तर हे झाडाचे आहे ना मोठे मोठे ना ठेम खाली पडतात आणि मरळला काही कळत नाही, आणि वरती पण येत नाही मरळ. वरती आल्याशिवाय काही मरळ भेटत नाही, गळाला लागत नाही. बारक्या साईजचा आहे म्हणायला. पूर्ण आहे ना पिळा मारलेला या तंगुसला, त्याच्यामुळे ना भिंगतोय तो. घेतोय आता काढून घेतोय. एक शिवडा लागलाय, मरळसाठी लावलेले दावण, एक शिवडा लागलाय बघा त्याला आहे ना गळी इथं लागलेला.
झाले आता दावणी सगळे काढून. शेवटी नाहीच भेटले परत मरळ काय. त्याच्यानंतर एक शिवडा भेटला ना या दावणीला बारका. जवळजवळ आहे ना दोन ते तीन गेल्या दावणी फेल. एकाच दावणीला ना दोन मरळ भेटल्या आणि एकाला फक्त बारका शिवडा. तर निघतो आता. आणि पाऊस सुद्धा बघा बारीक बारीक चालू झालाय परत एकदा. आता आहे ना पाऊस काळा सुद्धा नाही आणि पाऊस किती पडतोय. पावसामुळे आहे ना मासे सुद्धा आहे ना भेटतच नाही अजिबात. बरेचसे दिवस झाले फक्त आहे ना मरळ भेटते थोडी, नाहीतर आहे ना दुसरे काय जाळ्याला मासे भेटत नाही. आता निघतो आम्ही बाहेर. निघालो आता आम्ही सगळं उरकून. पूर्ण आहे ना आता वल्ल वल्ल झालंय, कारण तर आहे ना पहाटे पहाटे एकदम जोराचा पाऊस आलता आणि आता सुद्धा परत एकदा आलता पाऊस. आता निघालो आम्ही. गाडी आहे ना बऱ्याचशा लांब तिकडे लावली. आता वजन सुद्धा आहे, दोन टोपांचं वजन आहे आणि मरळी लागले दोन तीन. ह्या साईडला गाडी लावलेली आणि तरी सुद्धा ना गाडीला चिखल लागलेला आहे, कारण तरी या साईडला आणलेली कशी तरी इथून पुढं काय तिकडे गेली नाही गाडी. तर चला आता घरीच भेटू. आता आहे ना घरी पण येऊन पोहोचलोय. पिंकीने आणलं मरळी काढून पिशवीमधनं. एक चांगल्याच मोठ्या साईजची मरळ भेटली आणि दोन जरा बारके आहेत, एक शिवड आहे, सगळे ना चार आहेत, बारका आहे एकदम. निघाल्यात आता मार्केटला. बऱ्याच दिवसानंतर आलोय मार्केटला. शालू, आई आणि पिंकी इतकं जण आलोय. इकडं रोहिदास पण आहे. आजच्याला आहे ना रोहिदासला सुद्धा आहे ना मासे भेटले, तर ते दाखवण्यासाठी आलोय तुम्हाला. कटले भेटल्यात एकदम मोठे मोठे आणि मरळी सुद्धा भेटल्यात आजच्याला. बरेचसे मासे भेटल्यात. त्या दिवशी गेलतो ना नदीवरती, त्याच्यानंतर आज आलोय. कटले सुद्धा भेटले जाळेला नदीवरती रोहिदासला. तर एकदम मोठे मोठे कटले तुम्हाला दाखवतोय. आणि गिराईक सुद्धा आहे ना भरपूर आहे. आताच गिराईक आले आणि आता आहे ना तीन वाजल्यात अजून आताच आहे ना गिराईक चालू झाले. इथून पुढे ना गिराईक होणार आहे. तिकडे ना कटले पण भेटल्यात आजच्याला, तीन भेटल्यात, दोन चांगलेच मोठे आहेत आणि एक बारक्या साईजचा आहे. आणि ह्या मरळी इथं या साईडला सुद्धा आहे ना पिंकी साफ करते, तिकडं आहे. आणि या साईडला सुद्धा बघा मासे आहेत नदीचेच, मळे मासे आहेत आणि बारके लोळे आहेत. तिकडे शिंगटे सुद्धा आहेत, थोडे शिंगटे पण आहेत. त्या साईडला चिलापी आहे, चिलापी सुद्धा ना मोठ्या साईजची, चिलापीची साईज.
पाणी पिलेलं नाही का ते? त्या साईडला सुद्धा ना आताच मासे आलेत, नदीचेच आहेत, अं, खवले मासे आहेत आणि बाकी चिलापी आहे. ते सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोय. आता आहे ना आई कापून घेते एक कटला मासा. आणि मोठे मासे सापडले ना तर आई येते संग, कारण तर पिंकीला आणि शालूला आहे ना ते मासे कापायला काही जमत नाही.
एकट्याला देते.
आता आहे ना मरळ बघा परत एकदा ना घेतले आणि कापून सुद्धा झाले बघा, एकदम मोठे मोठे पीस आहेत. ती मरळ होते ना त्याच्यामधली निम्मी संपली. बघा जी निम्मी मरळ राहिलेली ना ती सुद्धा संपली आता. एकदमच मोठ्या साईजचे ना मरळ होते ते. आता ना कटला कापून घ्यायचं आहे. एक किलो पान गिरायक आई कापायला लागले आता. आणि त्या साईडला बघा पिंकीने सुद्धा ना मरळ साफ केली.
बस कल आधा किलो लेके गया, वही अभी तक है.
ज्यादा हो गया.
हाँ, एक ही आदमी खाते ना, बस हो गया.
एक आदमी खाता है, बराबर है.
हाँ, बराबर होता, लेकिन वो मांगता है जिंदे वाला, लेकिन जिंदे वाला नहीं है.
उसको लगता है क्या?
दूसरा मांग दूसरा मछली नहीं है,
हाँ हाँ,
टेस्टी अलग है.
जो खाता है उसको पता चलता है.
पूरा पूरा काम करके रख.
मरळ आहे ना पिंकी जवळ दिले कापायला आता. आणि त्याचं आहे ना मरळचं डोकं कापून देते. बघा इथं शालू आता कटलं कापून देते. कटल्याचं पीस आहे.
दो किलो ढाई किलो कितना है ढाई किलो का?
ढाई किलो.
दो ना अभी क्या है, चालीस दो सौ चालीस होता है और ये बारह चौबीस चौबीस और छः। नहीं नहीं कम करती हूँ ना, एक सौ बीस होता है ना एक के जी का, दो सौ चालीस और वो साठ, दो सौ अस्सी होता है, दो सौ साठ
ती शेवटची मरळ राहिलेली ना ती सुद्धा वजन केली बघा आता, आणि ती पावणे दोन किलो भरले मरळ.
ये सौ साढ़े तीन सौ, नहीं साढ़े तीन सौ. अभी ये देखो ढाई सौ और ये सौ, साढ़े तीन सौ बराबर होता है मेरा. मेरे को मिलना मांगते हैं ना दस बीस रुपए. <laughs> अरे दादा कमी करतो मासा, भरपूर मासा असतो एक किलो.
बाई आणि पिंकी शालू सगळे मासे साफ करायला लागलेत आता, कारण तर आहे ना गिराईक भरपूर आलंय आणि जास्त मासे भेटले ना तर आई येते संग.
किती घ्यायची मरळ? पाचशेला लावून
आईने ना दुसरा कटला पण घेतलाय कापायला आता. एक कटला होता ना, एक तर संपलाय त्याचं बघा, शेपट राहिलंय फक्त. तीन सापडलेले आजच्याला, त्यानं त्याच्यातनं एक किलोचं पीस काढलं आईने. काकी कापून घेते इथं, आई कापते त्या साईडला, शालू सुद्धा ना खावले काढून घेते. गिराईक आहे ना भरपूर आहे मार्केटला. आणि इथं सुद्धा ना गावरान मासे आहेत, तुम्ही बघितलं तर. त्या साईडला ना चिलापी आणि त्या साईडला ना तिकडं खेकडे आहेत बघा या साईडला, खेकडी सुद्धा ना भेटतात. आजच्याला ना भरपूर दिवसानंतर आहे ना नदीचे मासे होते एकदम मोठे मोठे कटले होते आजच्याला. रोहिदासला तीन सापडलेले नदीवर बरेचसे. आजच्याला मार्केटचं दाखवतोय हे बघा, मार्केटला ना भरपूर गिराईक आहे. दुसऱ्यांजवळ आहे ना जास्त काही मासे नाही, थोडे थोडे आहेत, चिलापी आहेत आणि बाकी बारकांले लोळे मळे आहेत. आम्हालाच फक्त आहे ना मोठे मासे सापडलेले कटले. तर आता संपलेत, थोडे राहिलेत बाकी. आता ना इथून पुढे काही जास्त दाखवायला जमायचं नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.